नागपूर तुळजापूर नॅशनल हायवेवरती लुटमारीचा प्रकार घडलेला आहे. नॅशनल हायवेवर चक्क दारूचा ट्रक लुटण्यात आलाय. या लुटी प्रकरणी चौघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. विदेशी दारूचे नऊशे बॉक्स आणि ट्रकही जप्त करण्यात आलाय. लातूरच्या चाकूर तालुक्यातील आष्टामोड टोलनाक्याच्या जवळ मध्यरात्री ही घटना घडली आहे. तेव्हा राष्ट्रीय महामार्गावरती आता लुटीचा प्रकार घडल्यामुळे खरंच महामार्ग हे सुरक्षित आहेत का असा प्रश्न निर्माण होतोय. नागपूर तुळजापूर नॅशनल हायवे आहे, तिथंही लूटमार करण्यात आली आहे. दारूचा एक ट्रक लुटण्यात आला. ज्या पद्धतीनं संपूर्ण ट्रक लुटण्यात आला त्या पद्धतीनं आधीच व्यवस्थित कट शिजलेला असावा, फक्त चौघे नाही तर यामागे मोठं रॅकेट असावं असा पोलिसांचा अंदाज आहे. आमचे प्रतिनिधी वैभव आपल्यासोबत आहेत. वैभव, हा कट कशा पद्धतीने उघड झाला, कशी पोलिसांनी कारवाई केली?
नक्कीच रेश्मा, आपण जर पाहिलं तर नागपूर तुळजापूर नॅशनल हायवेवर चक्क विदेशी दारूचे बॉक्स घेऊन जाणारा जो ट्रक आहे तो लुटण्यात आलेला आहे. त्यावर तात्काळ पोलिसांनी कारवाई करत चौघा जणांना ताब्यात घेण्यात आले आणि त्यांच्याकडून नऊशे बॉक्स आणि जवळपास बहात्तर लाखाचा मुद्देमाल जप्त केला आहे. आणि यामध्ये अजून आरोपी आहेत का याचा शोध सुद्धा पोलीस घेत आहेत.
हम्म निश्चित.
रेश्मा.
वैभव बाळकुंडे, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.